आदिती फुड्स कंपनीला आग, कोटी रुपयांचं नुकसान. नेरले, तालुका वाळवा येथील आदिती फुड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या फळप्रक्रिया प्रकल्पाच्या निर्यातक्षम मालाच्या गोडाऊनला आज पहाटे 6 वाजता अचानक आग लागून गोडाऊन व गोडाऊनमधील संपूर्ण माल आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. यामुळे कंपनीचे सुमारे 1 कोटी रुपयांचं नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबतचे सविस्तर वृत्त असे. नेरले येथे राष्ट्रीय महामार्गालगत आदिती फुड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही फळप्रक्रिया करणारी दिनकरराव पाटील ओझर्डेकर यांची कंपनी आहे. येथील mango pulp, tomato ketchup, chocolate आदीसह अन्य पदार्थ निर्यात केले जातात. कंपनीच्या लगत असणाऱ्या परंतु पेठगावच्या हद्दीत येणाऱ्या गोडाऊनमध्ये आज सकाळी 6 वाजता कर्मचाऱ्यांना धुराचे लोट येताना दिसले. त्यांना ही बाब लगेच मालकांना कळवली. आगीचे रौद्ररूप पाहता संपूर्ण गोडाऊन आगीने वेढले होते. आग विझवण्यासाठी इस्लामपूर आष्टा नगरपालिका, राजाराम बापू विश्वास हुतात्मा किसन अहिर व कृष्णा कारखाना अग्निशमन दल तसेच खाजगी पाण्याच्या टँकरने सलग 3 तास प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. यावेळी दिनकरराव पाटील, सौ मंगलताई पाटील, भगतसिंह पाटील, पृथ्वीराज पाटील व कुटुंबियांसह कंपनीचे अधिकारी कर्मचारी यंत्रणा राबवत होते.